हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आलेली आहे मळ्यामध्ये मी औषध मारायला. मकला मका पेरलेली आहे गुरांसाठी. 24 48 तासाच्या आत मकला औषध मारायचं असतं, तर अहो मारीत आहे औषध, कारण की शेत घरापासून लांब आहे, त्यामुळे मग पाणी विहिरीने किंवा ओढ्याने आणायचं आहे. तर आधी पंप आणि किटली भरून आणलेली, म्हणजे दोन पंप. तर मस्त अशी छान छान अशी बोरं होती, मस्त असं बोरीला बोर आलेली आहे. पण सर्दी आणि खोकल्यामुळं काही बोरं खायला मनाई केलेली आहे आहोंनी. तर 4-5 आणलेले, मन काय आवरत नाही, जिभेचे चोचले असतात ते पुरवावे लागत असतात, म्हणून 4-5 बोरं आणलेली आहे खाण्यासाठी. छान होती खारकी बोरं वगैरे, गोड काही आंबट गोड वगैरे अशी. त्यानंतर पंप वगैरे भरून दिलेला आहे. इथं बघू शकता बोरं आहे, बघून अशी खाऊशी वाटतं, अशी मन काय आवरत नाही, पण थोडासा आवर घातलेला आहे, कारण तब्येतसुद्धा खराब आहे, घसा वगैरे खोकतो, सर्दी झालेली आहे, वातावरणसुद्धा असं बदल झालेला आहे. तर आता पंप भरून दिलेला आहे औषधाचा, तर मला जायचं आहे पाणी आणायला. तिथं बघू शकता कॅनेलला वड्याला पाणी आलेलं, त्यामुळे ओढ्यालासुद्धा पाणी आलेलं आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे झाडं झुडपं वगैरे आहे. खूप असं भ्या वाटत आहे, कारण बिबट्या वाघ आहे, मोर आहे. बघू शकता मोराचे सुद्धा मोर वगैरे आहे, लांडोऱ्या वगैरे. तिथं वडा वाहत आहे, मस्त असं मोकळं मोकळं पाणी आहे. तर आता पाणी भरून घेऊन जायचे मला एक किटली. तर भरपूर पाणी आलेलं आहे कॅनेलला, कारण पाण्याचा कधी तुटवडा नाही आहे. तर त्यामुळे ऊस वगैरे आहे आजूबाजूने, ऊस, झाडं झुडपं वगैरे, त्यामुळे मग चौबाजूने असं गचपण वगैरे आहे असं, त्यामुळे इथे बिबट्या वाघ आहे. भर दिवसा करडची शाडं वगैरे घेऊन जात असतो बिबट्या. तर आता म्हणजे किटली भरून झालेली आहे, तर मी चालवलेली आहे आता किटली पाण्याने भरून. तिथे बघू शकता विहीर, विहीर बघितली ती सैराट पिक्चरची आठवण येते, कारण विहीर अशीच होती सैराट पिक्चरमध्ये. तर आता मी किटली भरून चाललेली आहे. बघू शकतो इथं कसं मोर लांडोऱ्या आहे वगैरे. तर चहूबाजूने असं कसं पूर्ण असं झाडं झुडपं वगैरे आहे, त्यामुळे अशी भीती वाटत आहे. तिथे बघू शकतो असं मोर पुढं चाललेले आहे, छान असं वगैरे पडीक वगैरे वावर आहे. तर मका पेरली आहे, त्याला औषध मारावंच लागणार आहे. तर घरापासून हे शेत थोडंसं लांब आहे. तिथं बघू शकता मोर आहे तर पूर्ण. तर त्यानंतर इथं माझं पुन्हा किटली भरून चालवलेली आहे मी, 2-3 वेळा किटल्या भरून चालवलेल्या आहे. तर आता माझं औषध वगैरे मारून झालेलं आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे नारळाची झाडं वगैरे आहे, खूप छान असं वातावरण आहे, हिरवंगार वगैरे, पाणी वगैरे भरपूर आहे. तर आता मी चाललेली आहे मंदिराकडे, औषध वगैरे यांचं मारून झालेलं आहे. तर म्हणलं आज पाया वगैरे पडावं. तर मळ्यामध्ये आमच्या राशींच्या आईचं मंदिर आहे, तर त्या राशींच्या आईचं मंदिर तुम्हाला दाखवावं. तिथं बघू शकता बाहेरचं आहे पटांगण वगैरे, तिथं आहे राशींच्या आईचं मंदिर. तर खूप छान आहे, साधी सिंपल अशी मूर्ती आहे राशींच्या आईची. तर आता मी चालले आहे आतमध्ये.
कोजागिरी पौर्णिमा झाली की इथे असं भंडारा वगैरे केला जात असतो, सवासणी वगैरे घातल्या जात असतात. बघू शकता इथं साधं आणि सिंपल असं मंदिर आहे. राशीनच्या आईची मूर्ती वगैरे, तिथं हळदी कुंकू दिवा वगैरे लावित असतात. तर मळ्यात आले की मी पाया पडतच असते. असं कधीतरी 4-5 महिन्यातून आम्ही येत असतो, कारण शेतामध्ये काही जर नसलं तर आता पेरलं आहे म्हणून ज्यावेळेस मका कडवा न्यायला आलो तर मग तिथे येऊ शकतो. पाया वगैरे पडून झालेलं आहे. छान असे मंदिर आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. औषध मारायला वगैरे आली होती. ओढ्याला पाणी वगैरे भरपूर आहे. बघू शकता आंब्याची झाडं वगैरे आहे मळ्यामध्ये. पहिलं आम्ही इथं राहत होतो, भावकी वगैरे आहे आमची. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.